A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माननीय श्री नवनाथ जाधव साहेब. आदरणीय माननीय श्री नवनाथ जाधव साहेब, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख आणि A V P news चॅनलचे कार्यकारी संपादक, आपल्या वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा. आपण पत्रकारिता क्षेत्रात आपल्या योगदानाने केवळ आपलीच नाही तर सर्व मराठी पत्रकारिता समुदायाची कीर्ती उंचावली आहे. आपले कार्य, आपले समर्पण आणि पत्रकारिता क्षेत्रातील आपला अनुभव हे प्रेरणादायी आहेत. आपले मार्गदर्शन, कर्तव्यदक्षता आणि निस्वार्थ कार्यामुळे पत्रकारिता क्षेत्रात आपला एक विशेष ठसा आहे. आपल्या कार्यामुळेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाने अनेक महत्त्वपूर्ण दिशा दाखवलेल्या आहेत. प्रत्येक पत्रकाराला एक योग्य मार्गदर्शन मिळवून देण्याच्या आपल्या समर्पणामुळे पत्रकारिता क्षेत्रात गुणवत्ता आणि सत्यता कायम राखली गेली आहे. आपल्या कार्यशक्तीला, विचारशक्तीला आणि नव्या दृष्टिकोनाला सलाम. आपल्या पुढील जीवनात आणखी यशस्वी, समृद्ध आणि आनंददायक वर्षे यावीत अशी शुभेच्छा व्यक्त करतो. शुभेच्छुक डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, मुंबई. संपादक, दैनिक समर्थ गावकरी. संपादक, A V P news channel, Samarth Gavkari news channel.